भावांनो, जर ती तुम्हाला दादा म्हणाली तर बिलकुल टेन्शन घेऊ नका, पण जर ती दुसऱ्या कुणासोबत दिसली तर दोन कानाखाली द्या भावाच्या नात्यानं.
सुनी, एक चांगली बातमी आहे, एक वाईट बातमी आहे. कुठली सांगू सांग की आधी.
चांगली बातमी सांगा.
तू ज्या डब्यात 42,000 रुपये गोळा केली होतीस की नाही, ते आज मला सापडलेत.
म्हणजे सगळे पैसे घेतला तुम्ही माझे?
नाही नाही, त्या डब्यात 8,000 रुपये घातलोय.
बाई, सगळे पैसे वाचले माझे. आणि वाईट बातमी?
त्याच 50,000चा नवा कॅट मोबाईल आणलोय. ये सेल्फी काढू. ए नीट बघ, तोंड नीट कर, नवीन मोबाईल आहे. थांब की. अगं क्वालिटी तर बघ, कॅमेरा क्वालिटी कसला.
हो, तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे?
तेवढं आहे जेवढं तू माझ्या आईच्या सोन्यावर करत्यास.
आई शपथ, म्हणजे जगात सगळ्यात जास्त माझ्यावर प्रेम तुम्हीच करताय.
तरीच म्हटलं माझ्या आई सोनं कशी काय लपवून ठेवत्या.
हो, शेजारच्या मैत्रिणीनं 50 इंची टीव्ही आणलाय.
होय, हप्त्यावर आणलाय.
आपण कधी आणायची?
आधी तिचं तर हप्ते फिटू दे.
काय सुनी, अलीकडे उपास करणं गेलेस बाबा? लग्नाच्या आधी तर लय उपास करत होतीस.
होय की, 16 सोमवार केली आणि तू भेटलास म्हणून माझा उपवासावरचा विश्वासच उडालाय.